मी एक मराठी माणूस. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय चाललंय ते मला समजत नाही. तुम्हाला समजलं तर प्लीज मला सांगा. आज लोक बाहेरून येऊन इथे मतदाना मतदानासाठी उभा राहत आहेत. बाहेरून लोक प्रचारासाठी इथे येत आहेत. इथं आल्यानंतर त्यांना काय बोलायचं ते समजत नाहीये. मुंबई ही महाराष्ट्राची नाहीये म्हणून सरळ सरळ सांगतायत. तरीही आपण या लोकांना जर सपोर्ट करत असेल तर आपल्यासारखे मूर्ख आपणच आहोत. आपली लायकी नाहीये महाराष्ट्रीयन म्हणून घेण्याची, मराठी म्हणून घेण्याची आपली लायकी नाहीये. आपण जे जगतोय ना तेच तुमच्या योग्य आहे. आयुष्यभर मेहनत करा, ओझी व्हा. ह्या मोठ्या लोकांचे जे बाहेरचे लोक येऊन जे आज मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये राहत आहेत ना, तुमच्या बायका जाऊन तिथे भांडी धुत आहेत ना, हीच कामं आपली आहेत. ह्याच्या पलीकडे आपल्याला काही येणार नाही. आपली लायकीच नाही.
ही मराठी माणसासाठी शेवटची निवडणूक आहे. आज जर चुकलात, कायमचे मुकलात म्हणून समजा.